भस्माभ्यङ्गं जटाभिः सुललितमुकुटं दिक्पटं दिव्यरूपं सह्याद्रौ नित्यवासं प्रमुदितममलं सद्गुरुं चारुशीलम्। इति श्री वासुदेवानंद सरस्वती विरचिता मंत्रात्मक श्लोका। अंगाला भस्म विलेपन केलेले म्हणजे सर्वांगाला भस्म लावलेले, जटांचा सुंदर मुकुट बांधलेले, दिशारूपी वस्त्र धारण करणारे, आपला नित्य निवास सह्याद्री पर्वतावर असलेले, आनंदमय, निर्मळ, सुंदर चारित्र्य असलेले, दिव्यरूपधारी सद्गुरू श्री दत्तात्रेय यांना मी नित्य शरण आले आहे। हे होते श्री वासुदेवानंद सरस्वती यांनी रचलेले मंत्रात्मक श्लोक।